उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, मुलांना दुपारच्या वेळेस काहीतरी मस्त आणि असं सुपर सॉफ्ट खायचं असेल तरी रेसिपी नक्कीच ट्राय करा. चला तर सुरुवात करूया. तर काय केले, एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये साधारणतः एक वाटी दूध टाकून घेतलं. एक वाटी दुधाला एक वाटी साखर टाकायची. साखर मिक्स करून घेऊया. साखर छान विरघळली की साधारणतः अर्धी वाटी इथे मी दही टाकून घेतले. फेटून घेतलेलं दही होतं. आता दही टाकल्यानंतर यात 2 चमचे आपल्याला खायचं तेल टाकायचं आहे. जे आपलं घरचं खायचं तेल असतं तेही टाकलं तरी चालतं, मी तेच टाकलेले. बरेचदा काही काही तेलाचा असा स्ट्रॉंग स्मेल येतो, ते तेल तुम्ही ते यूज करू नका. आणि तरी ते मी रिफाईंड ऑइल यूज केलेले. आणि आता हे सगळं मिक्स झाल्यानंतर एक वाटी ते मैदा टाकून घ्यायचं. तर मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. चाळून घेतलेलाच मैदा यामध्ये टाकायचे, जेणेकरून आपली ही रेसिपी एकदम सुपर सॉफ्ट होते. आता इथे मी हे मैदा सगळं आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा आहे. यात मी 1 चमचा कस्टर्ड पावडर टाकून घेत आहे. कस्टर्ड पावडर ऑप्शनल आहे, पण आपल्या जे आपण रेसिपी बनवत आहोत त्याला कलरही छान येतो, त्याचबरोबर चवही एकदम मस्त लागते. तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता मिक्स झालेला. आता ते मी घेतलेला आहे कुकरचा डब्बा, यामध्ये तेल टाकायचे. तेल सगळीकडून या डब्याला लावून घ्यायचं आहे. थोडासा मैदा डस्ट करायचा आणि छान हा मैदा यामध्ये टाकून आपल्याला सगळीकडून लावून घ्यायचा आहे. आणि आता जे मगाशी आपण बॅटर तयार करून घेतलं होतं ना, त्यामध्ये 1 चमचा बेकिंग सोडा आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकून घ्यायची. त्या दोन्ही यामध्ये टाकल्यानंतर यावर थोडंसं दूध टाकायचं किंवा पाणी टाकलं तरी चालतं. आणि लगेच हलक्या हाताने मिक्स करायचं. एकदम आपल्याला हलक्या हाताने मिक्स करायचं. जर फास्ट केलं तर यातील पूर्ण एअर निघून जाते. आणि जे मगाशी आपण डब्याला तेल आणि मैदा डस्ट करून घेतलं होतं ना, त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. इथे एक ना छोटीशी मिस्टेक झाली, त्या ती म्हणजे काय, ते मी ना गॅसवर कढई ठेवली होती 10 मिनिटासाठी प्रीहीट करण्यासाठी, त्याचा व्हिडिओ इथे मी घेतलेला नाही. त्यामध्ये थोडंसं मीठ आणि एक स्टँड टाकून 10 मिनिटासाठी प्रीहीट केलेली. आता सगळं बॅटर यामध्ये टाकून यावर थोडेसे काजू बदाम टाकलेत. आता हा डब्बा या कढईमध्ये ठेवून आपल्याला 30 मिनिटासाठी हा केक बेक करायचा आहे. मिनिटामध्येच तुम्ही पाहू शकता एकदम आपला केक असा मस्त फुलून तयार होतो. चला 30 मिनिटं झालेत, उघडून पाहूया. तर मस्तपैकी आपला इथं असा केक बनवून तयार झाला आहे. आणि थंड झाल्यानंतर एका ट्रेमध्ये किंवा एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. पहा किती मस्त सुपर सॉफ्ट आणि एकदम असा सॉफ्ट सॉफ्ट आपला केक बनवून तयार होतो. खूप मस्त झाला आहे आणि खायला तर एक नंबर लागतो. बाहेरून विकत आणण्यापेक्षा असा घरच्या घरी झटपट होतो. आणि एक वाटी मैद्यापासून भरपूर सारा असा केक बनवून तयार झाला आहे. वरतून असे छोटे छोटे असे काजूचे आणि पिस्त्याचे काप टाकून घेतलेत. मस्तपैकी आपला सुपर सॉफ्ट आपला बेकरी स्टाईल असा केक बनवून तयार झाला आहे. मुलांना किंवा मोठ्यांना दुपारच्या वेळी किंवा चहाच्या वेळी असं काहीतरी बिस्किटऐवजी असं खायला दिलं तर मुलं पण नक्कीच खुश होतील. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा आणि असं ही केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला सांगायला विसरू नका. आणखीन कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील तेही मला सांगायला विसरू नका. धन्यवाद.